हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झाली. तर शनिवारी संध्याकाळची एक छोटीशी क्लिप होती जी की काकींनी ना सगळं म्हणजे त्या ह्या वर्षीपासून फर्स्ट टाईम मार्गशीर्षचे गुरुवार करणार होत्या, तर त्यांनी बरंचसं सामान आणलेलं, तेच मी बघायला गेले होते. आणि मला असं सामान बघायला ना प्रचंड आवडतं, कारण मला खूपच आवडते बघायला की काय काय कोणती मूर्ती कशी दिसते वगैरे. तर त्यांनी हा फोटो, पुस्तकं आणि ब ब्लाऊज पीस, पाट आणला होता आणि मुखवटा आणला होता. तर मी अजून असा मुखवटा कधी घेतलेला नाही आहे, पण ह्यावेळेस मी ट्राय करते की तसावाला मुखवटा घ्यावा. आणि ह्या लक्ष्मीचा फोटो तर ना इतका सुंदर वाटत होता ना की बघतच राहावं असं वाटत होतं. इतकं म्हणजे बोलकी अशी मूर्ती होती, खूप छान वाटली मला तरी पर्सनली. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यानंतर आता रविवारचं रुटीन पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, सकाळी सकाळी मी एक हेअर मास्क तयार करत होते. त्यासाठी मी ना एक ग्लास पाणी ठेवले, त्याच्यामध्ये एक पोहे खायचा चमचा तांदूळ टाकलेत. कोणतेही अगदी रेशनिंगचे तांदूळ असतील तरी तेही चालतील. त्यानंतर दोन कढीपत्त्याची पानं टाकली आणि कोरफडीचे एक पान स्वच्छ धुवून घेतलं आहे. कढीपत्तासुद्धा मी धुवून घेतलेला होता आणि त्या मग छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून टाकते. एकदम कमी गॅसवरती ना पाच मिनटं हे शिजवून घ्यायचं, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि हा मास्क लावल्यानंतर ना केस एवढी शाईन करतात ना, म्हणजे आपल्याला कोणतीही ना केरेटिन करायची गरज आहे ना स्पा करायची गरज आहे. खूपच छान अशी मस्त अशी केस होतात. तुम्हाला मी पुढे रिझल्ट दाखवेलच किंवा बऱ्याच जणांनी हे ट्रायसुद्धा केलेलं असेल. मी सुद्धा बऱ्याच वेळा ट्राय करते, पण आता मी फिक्स ठरवलं की नाही वीकली करायचं, प्रत्येक संडेला हे करायचंच करायचं. केस खूप छान होतात त्याने. तर त्यानंतर बघा दहा मिनटं मी छान शिजवून घेतलं. तांदूळसुद्धा थोडेसे फुगायला लागले ना की समजून जायचं छान शिजले म्हणून. आणि मग पाण्याचा कलरसुद्धा बघा असं थोडासा चेंज होतो. आणि मग याच्यामध्ये तुम्ही जो कोणता शॅम्पू वापरता तो शॅम्पू टाकायचा. आपण डायरेक्ट केस धुताना जेवढा शॅम्पू वापरतो त्याच्यापेक्षा अर्धा शॅम्पू घ्यायचा, कारण अर्ध्या शॅम्पूमध्येच हे काम होऊन जातं. तर मी तर एक पुडी शॅम्पूची टाकली होती, छान मिक्स केली आणि मग आंघोळ करायची. आणि ह्या पाण्याने डायरेक्ट जसे आपण केस धुतो ना तशीच हे पाणी केसांवरती ओतायचं आणि केस धुवून आंघोळ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग इथं बघा मटणाची तयारी चालू झाली होती, कारण आज शेवटचा संडे होता आणि उद्यापासून मार्गशीर्ष महिना चालू होतोय, त्यामुळे मग मी काही खात नाही. तरी तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर इथं कुकर ठेवला. तर कुकरमध्ये ना मी प्रत्येक वेळी करते, अगदी अर्ध्या तासाच्या आतच हे मटणाचा स्वयंपाक रेडी होतो. त्यानंतर बघा दोन चमचे तेल टाकलं मी इथं आणि मग जो मसाला तयार करून घेतला होता ना तो मसाला याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर मॅरिनेट केलेलं मटण चिकन जे असेल ते टाकायचं. तर मी तर अर्धा तास आधीच मॅरिनेट करायला हळद मीठ लावून ठेवलेलं होतं मटण, याच्यामध्ये टाकून घ्यायचं व्यवस्थित बघा आणि छान मिक्स करायचं. लगेचच जे कुकरचं झाकण आहे ना ते लावायचं नाही, चग सगळी चव बिघडते. काय करायचं, हलवून घ्यायचं. दुसरं एखादी प्लेट झाकायची याच्यावरती अगदी दोन तीन मिनटं पाच मिनटं ही प्रोसेस करायची. छान मटण असं वाटलं की वाफललं आहे, मग त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि चार ते पाचच शिट्ट्या काढायच्या, जास्त शिट्ट्या काढायची गरज नाही. फक्त गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल असेल ना तर पटकन शिजत नाही. कमी गॅसवर चार ते पाच शिट्ट्या मी काढून घेते. तोपर्यंत आता इथं मी ग्रेव्हीची तयारी करते. कांदा घेतलाय आणि मग कांदा इथं चिरून घ्यायचा. याच्यामध्ये टोमॅटोही टाकू शकता, पण मी टोमॅटो टाकत नाही, मी फक्त कांद्याचाच इथं वापर करते. बरेच जण टोमॅटो पण टाकतात, मी नाही टाकत. तर बघा इथं मी दोन कांदे घेतलेत, आमचं दोघांपुरती आम्हाला ग्रेव्ही पाहिजे. जास्त ग्रेव्ही म्हणजे जास्त घट्टही नको आहे मला, जास्त पातळही नको आहे, मीडियम असं. कढईमध्ये बघा अर्धा चमचाच इथं मी तेल टाकलं होतं. अर्धी पळी जी माझ्याकडे ना, माझी छोटीच पळी आहे, मोठी पळी नाही आहे तेलाच्या किटलीतली. आणि मग त्याच्यानंतर इथं मी कांदे छान असे परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे, कमी गॅसवरती भाजायचे आणि मग थंड करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग त्याच कढईमध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तुम्ही ते चॉपरने चॉप करून घेतला तरी चालतंय, मी कटच केला होता आज. आणि छान याला पण भाजून घ्यायचं, व्यवस्थित परतायचा. कांदा छान परतला नाही मग त्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकायची, आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली ती. त्यानंतर एक चमचा धनिया पूड टाकली आणि त्याच्यानंतर दोन चमचा आपली चटणी टाकली. अर्धा चमचा मी तर तरीसाठी थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, जे काश्मीरी लाल तिखट असतं ते, थोडीशी नॉर्मल हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचाभर मटन मसाला मी इथं एव्हरेस्टचा टाकलेला आहे. तुम्ही याच्यात खडे मसाले टाकू शकता, आम्ही खडे मसाले वापरतच नाही, कारण मला त्या खडे मसाले टाकले की माझी ते जेवणाची चवच मला ते आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे स्किप करतो. त्याच्यानंतर जे शिजवलेलं कुकरमधलं मटण होतं ते टाकलं, थोडंसं मी रुद्रासाठी साईडला काढून ठेवलेलं होतं हळदी मिठाचं, आणि त्याच्यानंतर टाकलं वरतून भरपूर सारी कोथिंबीर. जर पाणी अजून लागत असेल तर अजून वरनं पाणी टाकायचं. माझ्या कोणत्याच रेसिपीमध्ये तुम्हाला जास्त खडे मसाले दिसणारच नाही. मसाले भात किंवा खिचडी केली तर मी फक्त तमालपत्र वगैरे ते टाकते, बाकी ते दुसरे जे खडे मसाले असतात माझ्याकडे असून पणही मी टाकत नाही, कारण त्याने काय होतं ना एकदम झणझणतं आणि आम्हाला झणझणलेलं जेवणच आवडत नाही. आम्ही हॉटेलमध्ये जरी गेलो ना तर असं म्हणजे थोडं जरी झणा नाही लागलं तर आमच्याच्याने ते खाणंच होत नाही. त्यामुळे मग आमचं एकदम म्हणतो ना आपण शांत असं आमचं जेवण असतं, जास्त झणझणीत असं नसतं. आता मटण सगळ्यांना झणझणीतच हवं असतं, त्याच्यामुळे इथं मी चटणी थोडीशी जास्त वापरते, कारण जास्तही मंदाट मटण असं खावंसं वाटत नाही. तर आता इथं मी पटपट चपाती करून घेते. मटण असू द्या नाहीतर चिकन असू द्या, कोणताही नॉनव्हेजचा तुमचा पदार्थ असू द्या, त्याच्यामध्ये भाकरीच छान लागते. पण आमच्या घरातले दोन्ही नमुने असे आहेत की दोघंही भाकरी खात नाही. मी माझ्यापुरती भाकरी करत असते, पण त्या दोघांना नाही खायचं तर राहिलं, पण मी माझ्या एकटीपुरती एक भाकरी करते आणि मस्त एन्जॉय करते. त्या दोघांनाही नाही आवडत. बघा इथं अर्ध्या तासाच्या आत माझा मटणाचा स्वयंपाक तयार झाला आहे. आता मी तर तळलेलं वगैरे केलेलं नाही आहे, ग्रेव्हीच असं म्हणजे पातळच केले, कारण असंच आम्हाला आवडतं, जास्त तळलेलंही आम्ही खात नाही. आणि छान असं जेवण झालं दुपारी आणि मस्त आराम केला, भांडी वगैरे घासून थोडा वेळ थोडा वेळच आराम केला, जास्त नाही, अगदी तासभरच. आणि माझं सकाळचं संडे असला ना काहीच काम होत नाही, कारण आपल्याला दुसरं काहीतरी वेगळं बनवायचं असतं. त्याचबरोबर आपण झोपूनसुद्धा लेट उठतो आणि संडे असतो त्याच्यामुळे अगदी निर्मळ आपण मस्तपैकी आंघोळ करत बसतो, अगदी भरपूर वेळ घालून. त्याच्यामुळे मग माझं सगळंच कामं हळूहळू उशीर उशिरा होत जातात आणि जेवण झाल्यानंतर मग काहीच करू वाटत नाही, मग निवांत पडून राहा वाटतं. आणि मग सगळी कामं जशीच्या तशी पडलेली होती. काल धुतलेले कपडे ते सुद्धा माझ्या घड्या घालणं झालं नव्हतं. आता मी मशीनला कपडे लावते, त्यामुळे मी दोन दिवसाचे एकसाथ लावते, मग क कपडेसुद्धा भरपूर असतात, मग त्याच्या घड्या घालणंही होत नाही. आणि मग झोपून मी साडेचार वाजता उठले असेल, साडेचारला उठले, रुद्राला पण उठवलं आणि मग त्याला थोडंसं खायला दिलं आणि तो खाली खेळायला गेला. आणि त्याच्यानंतर जी माझी सुरुवात झाली आता कामाची, पाच सव्वा पाचपासून चहा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मी सुरुवात केली. मला तर वाटतंय ना आम्ही किती दिवस झाला असं बीचलासुद्धा गेलेलो नाही आहे. आज आम्ही ठरवलं होतं नाही काहीही करून जायचं बाहेर, पण साडेपाच वाजले कीच अंधार पडतोय, कुठे दिवस जातोय मलाच कळत नाही, मला तर समजतच नाही. माझा दिवस उगवतो कधी आणि माझा दिवस जातो कधी, इतका पटकन दिवस संपतो ना की पुरतच नाही. मला असं वाटतं अजून थोडासा मोठा दिवस असायला पाहिजे होता, पण दिवस पण इतका छोटासा आहे ना की आम्हाला कुठं जायलाच म्हणत नाही. आणि अंधार पडला की मग काय होतं, थंडी वाजायला चालू होते, मग नंतर वाटतंय कुठं रुद्राला घेऊन जायचं असं होतं. आणि किती दिवस झाला आम्ही बाहेरच गेलेलो नाही आहे. थोडंसं संडेला बाहेरनं फिरून आलं ना काहीतरी वेगळं आणि थोडंसं रिलॅक्स होतं, पण तेही आमच्याच्याने होत नाही आहे. आणि आज तर मला पॉसिबलच नव्हतं, कारण आज माझी सकाळची सगळीच कामं पडून होती. माझं सकाळी झाडून फक्त झालेलं होतं, फरशी वगैरे पुसलेलीच नव्हती सकाळी, त्याच्यामुळे आता ती संध्याकाळी पुसणं मला गरजेचंच होतं. तरी एक बरं झालं होतं की त्यांनी भाजी आणली होती, नाहीतर मला ती आणायला जावंच लागलं असतं, घरातून काही ना काही करून बाहेर पडावंच लागलं असतं. तर म मी कपाट ना व्यवस्थित भरून ठेवते. तर जे ऑर्गनायझर मी मागवलेत ना तीनचं सेट, तर मला वाटतं तो बऱ्यापैकी चांगला आहे, कारण जे कपडे आपण जास्त यूज नाही करत, कधीतरी यूज करतो ना, अशी कपडे मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे ती कपडे काढायचा घालायचा पण विषय येत नाही आहे आणि कपडेसुद्धा त्याच्यामध्ये खरंच खूप छान बसत आहेत आणि भरपूर कपडे बसत आहेत. त्याच्यानंतर बघा इथं मी रुद्राचे कपडे वेगळे काढलेत, कारण मला इस्त्री करायची आहे, इस्त्री करणं अजून बाकी आहे. मागच्या संडेला मी इस्त्री केली होती आणि मंडेला मी काय केलं होतं, जो टेबल आहे इस्त्रीवाला तो इकडे ठेवला होता आणि माझी मशीन आहे ना ती मी इकडे आणून ठेवली होती, कारण त्या घरात ना खूप धूळ बसते आणि काय होतं आता हवा खूप सुटते, थंडी असते पण हवा खूपच सुटते, त्याच्यामुळे जास्तच धूळ उडते आणि मग ती घरात येऊन बसते. त्याच्यामुळे मी मशीनला इकडं आणून ठेवलं होतं. पण आता मला म्हटलं सगळं चेंज करावं लागणार होतं, कारण आता मला इस्त्री करायची होती. मी काय करते, ह्या रविवारी इस्त्री केली की पुढच्याच रविवारी इस्त्री करते, तोपर्यंत मी काय इस्त्री करत बसत नाही, कारण रुद्राचे दोन ड्रेस असतात आणि त्याची पाच दिवसच शाळा असते, त्याच्यामुळे तीन दिवस एक घालती आणि नंतर मग दोन दिवस दुसरा राहिलेला घालते, असं करते. त्यामुळं मग आठवडाभर मला इस्त्री करायची गरजच लागत नाही. पण जे शिलाईचे कपडे असतात ना ते कधीमधी इस्त्री करावे लागतात, त्याच्यासाठी इस्त्री मला तिथं जॉईन करून ठेवावी लागते. पण आता ह्या आठवड्यात मी जास्त शिलाईचं काही केलेलंच नाही, अगदी थोडंफार फिटिंगचं वगैरे म्हणा, बाह्या लावणं म्हणा, असलीच कामं मी या जी काही आजचा आठवडा गेला ना त्याच्यामध्ये केलेली होती. कधी कधी वाटतं बरं का की बापरे एवढंसं छोटंसं घर आहे, तसं आमचं घर हे मोठंच आहे, पण तरीही मला कधी कधी वाटतं की एवढं छोटंसं आहे. कारण आता ना हा जो साईडचा जो बेड आहे, छोटा बेड आपण म्हणतो कॉट, ती कुठं ठेवायची ना, आता आमचा नवीन बेड उद्या परवा येईल तो कुठं ठेवायचा आणि कपाट कसं सरकवायचं, ह्यामध्ये आमचे दोन तीन दिवस नुसतं त्याच्यातच डिस्कशन चाललं आहे की आता काय करायचं. मी त्यांना बोलले की रूम मालकाला कॉल करा आणि त्यांना सांगा की हा तुमचा जो कॉट आहे छोटीशी ती ऑलरेडी तुटलेलीच आहे, तर मग तिला बाहेर ठेवू का वगैरे, कारण गॅलरीमध्ये जरी ठेवलं तरी मग गॅलरी यूजच नाही करता येत ना, मग ते उगाचच होतं. आता कसं होतंय तेच मला कळत नाही की ते एवढ्या रूममध्ये सगळं ॲडजस्ट कसं होणार आहे मला तेच समजत नाही. आता मशीन मी तिकडं नेऊन ठेवील, वाटलंच तर हा जो प्लास्टिकचा टेबल आहे ना तोही त्यांचाच आहे, तो फोल्ड करता येतो, त्याचं काही नाही, तो सुद्धा फोल्ड करून ठेवता येईल, पण तरीही बेड ठेवण्यासाठी जागाच राहत नाही, कारण एवढी छोटीशी रूम आहे ना की मला तर कळतच नाही नेमकी कोणती वस्तू कुठे ठेवावी आणि कसं सगळं हँडल करावं हेच कळत नाही आहे. पण मी सोडून दिलं, म्हटलं ज्यावेळेस बेड येईल ना त्यावेळेस बघू कुठली कुठं सरकवायची आणि काही ना काही करून जागा होईलच असं माझं चाललंय. नाहीच झाला जागा शेवटी तर मग हा अलीकडचा जो कॉट आहे ना बेड, तो काढूनच साईडला ठेवावा लागेल बाहेरच, कारण ऑप्शनच राहणार नाही दुसरा. आणि त्याला आम्ही हॉलमध्ये पण नाही ठेवू शकत, कारण हॉलमध्ये ऑलरेडी सोफा मशीन आहे, त्याच्यामुळे तिथला सगळा जो जागा आहे ना तो गेलेला आहे त्याच्यामध्येच. तर माझं सगळ्या घरातली फरशी पुसून झाली. मला जवळजवळ वीस पंचवीस मिनटं लागतात सगळं घरामध्ये किंवा गॅलरीमध्ये सगळीकडून पोछा लावेपर्यंत वीस ते पंचवीस मिनटं जातातच माझी. त्याच्यानंतर म्हटलं आता इस्त्री करून ठेवूया. आणि इस्त्री ना कधीही ना वरती ठेवायची, मला अगदी समजलं आहे. रुद्र काय करतो माहीत आहे, इस्त्री घेतो आणि त्याचं ते बटन आहे ना गोल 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 फिरवतो आणि मग ते पुन्हा मला सेटिंग व्यवस्थित करून ठेवावे लागते. मी तशी इस्त्री लावून कधीच ठेवत नाही. माझं इस्त्रीचं काम झालं की मी साईडला काढून खाली ठेवत असते, मग त्याला जे करायचं ते करू दे, पण वरती वायर कधीच लावून ठेवायची नाही प्लगमध्ये, कारण उगाच ते टेन्शन असतं. पोरं आपल्याला काय सांगून जातात का तिथं, किंवा आपण कामामध्ये असेल तेव्हाच त्यांना खोड्या करायचं सुचतं. म्हणजे रुद्रला तर तसंच आहे हां, मी ज्यावेळेस कामात असते ना त्यावेळेसच त्याला मग खोड्या करायच्या असतात. माझं लिपस्टिक म्हणा, माझी नेल पेंट म्हणा, काहीच राहत नाही जागेवरती. आता मी सगळं भरून ठेवते त्याच्यामुळे, पण एखादी जरी माझं वरती राहिलं ना खिडकीवर तरी तो ठेवतच नाही. तो काहीतरी फरशीवर रगडत बसणार, नाहीतर हातालाच कुठेतरी पायाला हे कर, नाहीतर मग खिडकीवरतीच नाव लिहित बस त्या लिपस्टिकने. माझ्या अशा किती लिपस्टिक त्याने खराब केल्यात ना, मीला मी सांगूच नाही शकत, कारण मला एवढा लिपस्टिक वगैरे वापरायचा नादच नाही. त्याच्यामुळे मग मी कधी कधी वापरते, जास्त काय वापरत नाही आणि भरपूर आणून ठेवते, त्याच्यामुळे ते यूजच होत नाही. तर तुम्हाला आता ना फायनली केसांचा रिझल्ट दाखवते की कसली मस्त केस शाईन करतायत, स्मूथ करतायत. म्हणजे स्मूथ आपण म्हणतो ना, मऊ मुलायम तशी केस होतात आणि शाईन तर खूपच जास्त करतात. तुम्हाला रिझल्टच तुमच्या समोरच आहे आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला स्वतःला समजेल की किती छान याचा रिझल्ट आहे. आणि ज्यांची स्ट्रेट केस आहेत ना त्यांच्या केसांवरती तर याचा खूप जास्त छान दिसेल असं मला वाटतंय, कारण माझी वाकडी तिकडे आहे तरीसुद्धा मलाही खूप मस्त दिसत होता. आणि करायचंच तर काहीच नाही आहे, जास्त अवघडही नाही, अगदी पाचच मिनिटाचं काम आहे. आणि आठवड्याला केलं तर काय फरक पडतो ना, किती मस्त अशी केसं होत आहेत. आणि आता माझी केसं पण ना असे शेंडे वगैरे वाढायला लागलेत, तर मी आता लवकरच हेअर कट करणार आहे. तर बघू आता कोणता करते, त्याला टाईम आहे अजून, म्हटलं नंतर करू. आणि तुम्हाला दाखवते जे ॲलोवेरा मी कोरफड वापरत होते ना माझ्या कपाळावरती, चेहऱ्यावरती, सगळ्याच्या सगळ्या पिंपल्स गायब झाल्यात. मी तुम्हाला अगदी झूम करून दाखवते, अगदी जवळ कॅमेराच्या येऊन दाखवते. त्यामुळे पिंपलसाठी दुसरं काही पण करण्यापेक्षा फक्त ॲलोवेराचा जेल आहे ना ते फक्त ताजी ॲलोवेरा लावायच्या, मार्केटचं लावू नका, जे ताजे असेल तेच लावा. तर माझा एकही पिंपल्स ती राहिलेली नाही छोटी, सगळा चेहरा एकदम मऊ झालेला आहे आणि छान, मला एकही पिंपल येतच नाही खरं तर. तर कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.